नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये स आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज ardhapur येथील प्रसिद्ध अशी मीनाक्षी देशमुख मेमोरियल म कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी बारा इयत्ता बारावीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो. हे प्रांगण पूर्णतः
अभिनंदन सुद्धा त्यांनी या बारावीच्या परीक्षेमध्ये अतिशय घवघवीत यश संपादन केलेलं आहे. तर कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी मी आदरणीय एस एम सरांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं आणि पुढील कार्यक्रमासाठी सुरुवात करावी.
गायत्री बनसोडे आशूला करायचं. हां.
त्यांनी पालकांचा सत्कार करण्यात यावा.
या ठिकाणी पालकासहित विद्यार्थी सत्कार करण्यात येत आहे.
असं असं
सर्वांना शुभेच्छा.
या या असं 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 ये बेटा अलीकडे.
असं. असं.
पाचवी ते बारावी मी या शाळेत होते. सर्व शिक्षणाला खूप चांगल्या प्रकारे दर्शन केलं आणि बारावीला माझं सायन्स होतं आणि ते सायन्स जनरलमधून होतं, जनरल सायन्स होतं आणि माझ्या त्या जनरल सायन्समध्ये माझं बायो बी होतं आणि मॅथ बी होतं, तरी बी शिक्षकांनी मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि मला चांगलं यश मिळालं आणि शिक्षकांचं मनापासून धन्यवाद करते आणि मी माझं दोन शब्द.
शाखेतून नंबर तिसरा आलेला आहे. येथील स्टाफ आणि शिक्षकवृंदाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी, कारण सरांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे आणि येथील शिस्तप्रिय शिस्तप्रिय वातावरणात आमचे रेग्युलर क्लासेस वगैरे सर्व काही होत गेलं, सो त्यामुळे आम्हाला सक्सेस मिळालेला आहे. Thank you so much.
Me commerce स्ट्रीममधून first आलेली आहे. मी या शाळेमध्ये सातवीपासून होते आणि अकरावी बारावीला माझं कॉमर्स स्ट्रीम आहे. इथले सर्व शिक्षक ते वगैरे सर्व चांगल्या प्रकारे आमचं मार्गदर्शन करतात, त्यामुळे मला घवघवीत यश मिळालं आहे. धन्यवाद. सर्वांचा आभार मानते.
काय ते विद्यार्थी.
हो, हातून.
आणि खूप म्हणजे हेल्प केली आणि प्रॅक्टिकल त्याच्यामध्ये पण स म्हणजे स चांगला सहभाग घेतला आणि सगळ्या सरांना thank you, म्हणजे खूप हेल्प केली आमची आणि सरांचे खूप खूप thank you. आणि आम्हाला म्हणजे प्रॅक्टिकलमध्ये ते सगळ्यामध्ये आम्हाला चांगले मार्क दिले. Thank you sir.
Okay.
सत्कार सोहळा, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार मीनाक्षी शाळेने आयोजित केलेला आहे. त्यांचं सर्वप्रथम आम्ही सर्व पालक ऋणी आहोत. मुख्याध्यापक म्हणजे प्राचार्य लोखंडे सर, स्वामी सर, विशेषतः मला सांगावं असं वाटते, मीनाक्षी शाळा ही ग्रामीण भागातली आहे आणि ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा तेवढा दर्जा नाही आहे. सर्व ग्रामीण भाग आपले खेड्यातले असल्यामुळं इथं आल्याच्यानंतर मी स्वामी सरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण इथं आल्याच्यानंतर त्यांना कोणता फॅक्टरी घ्यावी म्हणजे कोणता कला घ्यावी किंवा सायन्स घ्यावं हे सगळं उत्कृष्ट सुंदर सांगतात. त्याच्यानंतर तेवढ्यावरच नाही तर त्याला डॉक्युमेंट कोणते लागतात, कारण धावपळ एवढी पालकाची होते, त्यांनी एक डॉक्युमेंट आणते, नंतर आणते, त्यांना पद्धतशीर सांगतात. मी बघतो विजिट देताना प्रत्येक पालक काहीच नाही, एक डॉक्युमेंट आणते, मग हे लागते का ते लागते का, पुन्हा क्रॉस सरांना करतात की हे लागतच नाही सर. पण त्यांनी सविस्तर सांगणं मी बघितलं बरेच वेळेस आल्याच्यानंतर सर्व शाळेतले सर्व शिक्षक एकदम उत्कृष्ट असं मार्गदर्शन करतात आणि त्यांचं कौतुक करावं असं एवढं कमी आहे. आणि मी सर्व पालकांच्या वतीने त्यांचे ऋणी आहोत. असंच आम्हाला मार्गदर्शन लाभो हीच त्यांना मी प्रार्थना करतो आणि माझे दोन संपले. जय.
त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा छोटेखानी सत्कार करण्यासाठी प्रशालेतील मुख्याध्यापक आणि खुर्चीवर स्थानापन्न झालेले सर्व गुरुवर्य, पालक या नात्यानं मीनाक्षी शाळेबद्दल मला पूर्वीच मी या परिसरात राहत असल्यामुळे लहान लहान लोण त्यामुळे मला माहीत होतं. आणि विशेष करून बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी या कॉलेजमधले जे काही शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. साहजिकच आहे, आता म्हटल्याप्रमाणे की ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये सहसा विद्यार्थ्यांना बऱ्याच गोष्टींची माहिती नसते, परंतु ज्या ज्या गोष्टी त्यांना माहिती असते, नुसतं माहिती असते नाही आहे, परंतु अतिशय संयमशील पद्धतीने विद्यार्थी एक विद्यार्थी म्हणून, एक ग्रामीण भागातला विद्यार्थी म्हणून त्याला ज्या गोष्टी नाही आहेत त्या अतिशय हळुवार पद्धतीने अवगत करून देणे, त्याच्याकडून पूर्ण काम करून घेणे, एखादा फॉर्म राहिला आता सरांनी सांगितलं ते तर आहेच. आणि माझ्या बाबतीत माझा मुलगा समर्थ होता या ठिकाणी आणि त्याला वेळोवेळी सरांनी खूपच मार्गदर्शन केलेले आहे. विशेष करून या प्रशालेतले कॉलेजमधले संतोष पावडे सर आहेत आणि हे सगळा जो तरुण स्टाफ आहे अतिशय आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मग ते क्रॉप सायन्स असो, कुठलं प्रॅक्टिकल बुक असो, लिहिण्याची पद्धत असेल, मग विद्यार्थ्याला समजून सांगितले. आता क्रॉप सायन्सबद्दल मला सुद्धा काही माहिती नव्हती, परंतु सरांनी, जाधव सरांना भेटलो मी, त्यांनी पण त्याला व्यवस्थित सांगितलं आणि एकंदरीत त्यांची सांगण्याची पद्धत आणि विशेष करून चांगल्या सांगितल्यामुळे त्या विद्यार्थ्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास वाटतो की बाबा आपल्याला या ठिकाणी सरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि तो आत्मविश्वास त्यांना विद्यार्थ्यांना तो पुढे पुढे नेण्यासाठी प्रयत्नशील असतो. आणि या कॉलेजमधून अतिशय चांगल्या विद्यार्थी घडलेले आहेत आणि माझ्या उदाहरणावरून सांगतो की अतिशय चांगल्या पद्धतीने या कॉलेजमधले मुख्याध्यापक लोखंडे सर आहेत, आमचे पावडे सर आहेत, स्वामी सर आहेत आणि खरोखरच त्यांनी असंच मार्गदर्शन केलं. आणि मला असं वाटते की अशाच प्रकारचं जर आपण विद्यार्थ्यांना आज ग्रामीण भागामध्ये हे जे कॉलेज आहे अतिशय नाव लोकप्रिय झालेलं आहे. मीनाक्षी हे कॉलेज अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी त्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी, त्यामुळे पालकांचा ओघ असाच नेहमीच्या कॉलेजकडे असतो. कारण एक प्रकारचा स्टाफ चांगला आहे, गुणवंत स्टाफ आहे, प्रज्ञावंत स्टाफ आहे आणि समजावून सांगण्याची पद्धती आहे, परिसर आहे, या सगळ्या बाबतीनं हे जे कॉलेज आहे लोखंडे सरांच्या नेतृत्वाखाली हे कॉलेज भरभराटीस आलेलं आहे. आणि माझी अपेक्षा आहे की अशा येणाऱ्या पिढीला असंच उत्तरोत्तर या सगळ्या सगळ्या स्टाफने मार्गदर्शन करावं आणि विद्यार्थ्यांचा पालकांचा आनंद तर द्विगुणित करावा. तसेच आमचा आनंद म्हणजेच शेवटी सरांचा असतो. शेवटी विद्यार्थी एखादा चांगला गुणवंत होतो, त्याच्या पाठीमागे अर्थातच या सर्व प्राध्यापक लोकांचं, सरांचं शेवटी पाठिंबा असतो, त्यांचा आशीर्वाद असतो आणि असाच आशीर्वाद निरंतर अनंत अशा पिढीपर्यंत चालो आणि असंच हे कॉलेज विद्यार्थ्यांच्या हितोपयोगी ठरो, एवढेच दोन शब्द व्यक्त करून मी वाणीला विराम देतो. धन्यवाद.
गर्ल्स हायस्कूल बारावीच्या विद्यार्थ्याचा सत्कार समारोह. उपस्थित सर्व शिक्षक, माझ्या भगिनी, त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय Lokhande sir, Swami sir, Pawde sir, Bobde sir, सर्वजण. आजचा विशेष सत्कार म्हणजे सर मुलीचा आहे. आणि मुलींनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परत एकदा आपल्या तालुक्यामध्ये ग्रामीण भागात बाजी मारलेलीच आहे. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे माझ्या डाव्या हाताला आमच्या पूनमताई, उजव्या हाताला आमच्या ठाकूर मामी. त्याच्यामुळं माझ्या घराच्या बाजूची दोन लेकरं चांगल्या मार्कानं पास झाली असा गर्व आहे त्याच्यामुळं. आणि विशेष या या वर्षामध्ये शाळेचा निकाल नव्याण्णव टक्के लागला, ही खूप चांगली गोष्ट आहे. मला वाटतं गेल्या वर्षी आपल्या बसवेश्वर शाळेचा तालुक्यात पहिला नंबर होता, तर या वर्षी शाळेचा आहे. खरंच गर्वाची गोष्ट आहे, ग्रामीण भागात एवढ्या चांगल्या पद्धतीने शाळा चालल्या जाती आणि नांदेडला विद्यार्थी क्लास करतात, ardhapurला क्लास करतात आणि इथे ऍडमिशन असतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि यापुढेही या पद्धतीनं चांगला निकाल लागल. सर्व शिक्षक मेहनत घेतात त्या पद्धतीनं. फाटेकर सर असतील आमचे, भरपूर सर्व शिक्षक स्टाफ, त्यामुळे शाळेचा निकाल हा दरवर्षी चांगल्या पद्धतीने लागेल आणि सर्व विद्यार्थ्यांचं मी
करतो. आणि संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय डॉक्टर डी आर देशमुख साहेब, कोषाध्यक्ष आदरणीय डॉक्टर सौ ज्योतिताई देशमुख, तसेच सचिव आदरणीय डॉक्टर नचिकेत साहेब देशमुख व इतर पदाधिकारी संस्थेचे आदरणीय डॉक्टर सचिन साहेब देशमुख, आदरणीय डॉक्टर क्षमाताई देशमुख, आदरणीय डॉक्टर निकेताई देशमुख व संस्थेचे सहसचिव आदरणीय जी एस सर यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी त्यांनी केलेल्या मार्गदर्शनापर या ठिकाणी आमच्या आज उच्च माध्यमिक विद्यालयाचा शंभर टक्के निकाल लागलेला आहे. कला शाखेचा त्या ठिकाणी अठ्ठ्याण्णव टक्के लागलेला आहे आणि कॉमर्स आणि सायन्सचा या ठिकाणी शंभर टक्के निकाल लागलेला आहे. या ठिकाणी प्रस्तुत शाळेचा या ठिकाणी मी प्राचार्य मीनाक्षी देशमुख मेमोरियल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ardhapur, तालुका ardhapur, जिल्हा नांदेड, माझ्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना मनापासून मी त्यांचं कौतुक करतो आणि संस्थेच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांच्या गुणवत्तेचं जे काही या ठिकाणी आलेख वाढलेला आहे किंवा त्यांनी जे मार्क्स घेतलेले आहेत त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी इथं हे कार्यक्रम त्यांच्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. तर संस्थेच्या वतीने, सर्व मान्यवरांच्या वतीने त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं या ठिकाणी त्यांनी मनापासून कौतुक केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी माझे जे पाचवी ते बारावीपर्यंत सर्व जे सहकारी आहेत, मग टीचिंग स्टाफ आहे, नॉन टीचिंग स्टाफ आहे, या सर्वांनी त्या ठिकाणी निकालाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी दरवर्षी सहकार्य त्या ठिकाणी असतं. तरी त्यांचं त्या ठिकाणी संस्थेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सर्व स्टाफचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, पालकांचं अभिनंदन करतो. त्याच ठिकाणी त्यांना भावी आयुष्याच्या त्या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आमच्या संस्थेच्या ज्या कोषाध्यक्ष आहेत यांचं या ठिकाणी ते ऑलरेडी त्या ठिकाणी डॉक्टर, त्यांच्या कुटुंबातील जवळपास सहा डॉक्टर्स त्या ठिकाणी आहेत आणि विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी शिक्षणाबरोबर बी त्यांचं इतर बी त्यांचं शारीरिक झाला पाहिजे. त्यासाठी आमच्या इथे जे की व्यायामासाठी जवळपास सात लाख रुपयाची त्या ठिकाणी जिमची मशीन दिलेली आहे. त्याचबरोबर रोज त्या ठिकाणी मुलींसाठी आणि मुलांसाठी या ठिकाणी रोज कराटेंचा क्लास क्लास चालू असतो. त्या ठिकाणी शिक्षणाबरोबर त्या ठिकाणी आरोग्याची सुद्धा विद्यार्थ्यांची काळजी असायला पाहिजे. आमचे जे प्रेरणा प्रेरणास्थान आहेत आदरणीय डॉक्टर सचिन साहेब देशमुख हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात, तरी त्यांचं आम्हाला त्या ठिकाणी फोनद्वारे किंवा असं आल्याच्या नंतर शाळेला भेट देतात. विद्यार्थ्याच्या शिक्षणाबरोबर त्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं असलं पाहिजे. रोज पाचवी ते बारावी पर्यंत त्या विद्यार्थ्यांचा खेळाचा पिरियड झाला पाहिजे. त्याचबरोबर आसपास त्या ठिकाणी जे आमचा जो जवळपास संस्थेने आम्हाला साडेतीन एकरचा जो परिसर किंवा जागा इथं उपलब्ध करून दिलेली आहे आणि भव्य दिव्य अशी त्या ठिकाणी बिल्डिंग आहे. तसंच या ठिकाणी जे स्वच्छता, खेळ, आरोग्य या सर्वांसाठी आम्हाला त्यांचा आदेश आहे की त्या ठिकाणी तर सर्व तुम्ही काळजी घेणे आणि तसं त्यांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सर्व इथं पालन होतं. कारण आमचे जे कोषाध्यक्ष आदरणीय डॉक्टर ज्योतिताई देशमुख ह्या फार शिस्तप्रिय आहेत, फार स्ट्रिक्ट आहे. त्यांना त्या ठिकाणी जी या ardhapur परिसरामध्ये मुलींची शाळा त्या ठिकाणी त्यांनी दार खुले केले ते खरोखर या परिसरातल्या विद्यार्थ्यांचं भाग्य आहे, विशेष करून मुलींचं भाग्य आहे. आणि त्यांचं जे स्वप्न होतं की या ठिकाणी आपली शाळा या ठिकाणी दरवर्षी हा निकाल वाढत गेल्याच्या नंतर अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी अनेक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी फॉरवर्ड आहेत. आणि विशेष म्हणजे सांगायचं तात्पर्य, माझा जो स्टाफ आहे
जो पाचवी ते बारावीचा आहे, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, सर्वांचं या ठिकाणी या निकालाला योगदान आहे. त्या सर्वांचं मी माझ्या वतीनं अ, अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रसंगी उपस्थित असणारे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री लोखंडे सर, तसेच संदीप राऊत सर, शिनगारे सर, इथं जमलेले सर्व आमचे विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक, या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी अध्यक्षाच्या अनुमतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
मीनाक्षी मेमोरियल हायस्कूल या ठिकाणी इयत्ता बारावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा अ, उच्च माध्यमिकच्या वतीने मानसन्मान करण्यात आलेला आहे. मी सर्वांना Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो. खास करून Lokhande sir, Swami sir, Kanode sir, Pawde sir व वारंवार मदत करणारे आमचे प्रतिष्ठित पत्रकार बांधव संदीप राऊत सर व सर्व सन्माननीय शिक्षकवृंद यांना सर्वांना शुभेच्छा देतो व विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना भावी आयुष्यामध्ये अशीच प्रगती करीत राहावी यासाठी सुद्धा पुनश्च एकदा Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.